आरीवर्कसाठी ब्लाऊज पीस रेडी करायचा आहे तर त्यासाठी आपल्याकडे काय काय साहित्य लागतं तर बघा, हा जो पैठणी साडीचा ब्लाऊज आहे याच्यावरती आपल्याला आरीवर्क करायचं आहे. तर त्यानंतर आपण काय करायचं आहे, इथे साडीचा जो काठ आहे याचं मी सेंटर काढून घेतलेलं आहे आणि आपलं जे ब्लाऊज पॅटर्न आहे ते रेडी करून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही डायरेक्ट साधा ब्लाऊज शिवायचा असेल तर डायरेक्ट ब्लाऊजवरूनही माप टाकू शकता, पण तुम्हाला जर या पद्धतीचा बोटनेक ब्लाऊज शिवायचा असेल तर तुम्ही हा पॅटर्न जो आहे ब्लाऊजचा तो अगोदर रेडी करून घ्यायचा आहे. पेपर पॅटर्न किंवा अस्तर जरी रेडी करून घेतलं तरीही चालतं आणि या पद्धतीने पेपर पॅटर्न किंवा अस्तरचा पॅटर्न याच्यावरती टाकून या पद्धतीने आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. बघा, म्हणजे ब्लाऊजचा जो आकार आहे तो परफेक्ट येणार आहे. या साईडला हा भाग मी जसा बनवून घेतलेला आहे तसाच सेम आपल्याला दुसऱ्या बाजूला पलटी मारून ठेवायचा आहे. म्हणजे आपला जो आकार आहे दोन्ही साईडचा एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट येणार आहे. तर पहा, या ठिकाणी दुसराही भाग मी इथे रेडी करून घेत आहे. या पद्धतीने आपल्याला गळ्याचा आकार टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कुठल्या भागावरती वर्क करायचं आहे आणि कुठल्या भागावरती करायचं नाही याचंही मार्किंग टाकून घ्यायचं आहे. म्हणजे आपला जो ब्लाऊज आहे आपण जर वर्कला बाहेर दिला तर त्यांच्याकडून चुका होत नाहीयेत आणि आपल्याला जे लुक हवा आहे ब्लाऊजचा तो एकदम परफेक्ट होणार आहे. तर बघा, या पद्धतीने 2 इंचाचं शिलाई मार्जिन म्हणजे या भागामध्ये आपल्याला वर्क करायचं नाहीये आणि हा अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन म्हणजे हा भाग जो आहे आपला शिवून जाणार आहे, इथेही आपल्याला वर्क जाऊ द्यायचं नाही. या पद्धतीने आपण अशा मार्किंग करायच्या आहेत. त्यानंतर टक्सचंही इथे अर्धा इंच साईडने मार्किंग घ्यायचं आहे. हाईटला तुम्हाला हवं त्या पद्धतीने हाईट घेऊ शकता. असं टक्सचंही मार्किंग करायचं, एवढ्या भागामध्ये आपल्याला वर्क करायचं नाही.